Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील बिडकीन येथे गणेश मंडळासमोर काही हिंदू कार्यकर्ते ढोल वाजवत असताना अचानक जिहाद्यांनी दगडफेक केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दगडफेकीमध्ये गणेश मंडळाचे 8 गणेश भक्त जखमी झाले आहेत. मध्यरात्रीच गल्लीत महारुद्र गणेश मंडळाचे कार्यकर्ते नेहमीप्रमाणे ढोल वाजवत होते, तेव्हा जिहादी झुंड आले आणि त्यांनी दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी पोलिसांच्या तुकड्या बिडकीनमध्ये पाठवल्या आहेत.
मिसाळ. मी ढोलच्या प्रॅक्टिसला जात असताना नाही का मला एक त्या मोमेटनच्या एका मुलाने कट मारला. मी त्याला म्हणलो का बुवा गल्लीत लहान मुलं असते, त्यामुळं तुम्ही जे आहे ना हे गाडी दमाने चाला. तर मग मी ते नंतर आमची बोलाबाली झाली आणि मग मी मंदिरात ढोलला प्रॅक्टिसला गेलो. नंतर त्यानंतर तो डायरेक्ट मुलं घेऊन आला, डायरेक्ट दगडफेक झाली आमच्यावर. आणि जसं घोळक्यामध्ये मला जे आहे ना त्याने काहीतरी इथं मारलं घाव.
दाखवा ना.
मनोज.
हं, हं. आणि त्याच्यानंतर मग काय झालं?
त्याच्यानंतर मग घाव मारला. त्याच्यानंतर मग तर थोडा किरकोळ कारकोळ भांडणं झाले, समजा दगडफेक झाली मंदिरावर, याच्यावर आमचे ढोलं फोडले. लहान लहान मुलं होते आमच्याकडे, त्यांना लागलेलं आहे डोक्याला काही पायांना.
किती जणांनी हल्ला केला होता साधारण तुमच्यावर असं?
ते तरी बी 100 ते 120 जण असेल. आम्ही काय ढोलवाले फक्त एक 25 ते 30 मुलं होतो. छोटे छोटे पण होते त्याच्यात, 10-15 छोटे छोटे होते, पण आम्ही 5-6 जणच मोठले होते. बाकीचे समजा माझ्यापेक्षा लहान लहान होते थोडे.
पांडुरंग गणपती वाळे. काल महादेव मंदिर येथे असताना माझ्यावर मंदिरावर दगडफेक झाली. त्यानंतर ते पण 100 ते 150 जणांनी मंदिरावर हल्ला केला, दगडफेक केली. मंदिराची मूर्तीची तोडफोड करण्यात, दगडफेक करण्यामुळं हे झालं आणि आम्हाला लाठ्या काठ्यांनी किंवा धारदार शस्त्रांनी मारण्यात आलं आणि आणि घोषणा देण्यात आल्या.
काय घोषणा दिल्या त्या नेमकं?
सरतन से जुदा आणि अल्लाह अकबरच्या घोषणा देण्यात आल्या.
किती होते जमाव किती होता तुमच्यावर हल्ला करणारा?
हा,
किती जमाव होता हल्ला करणारा?
100 ते 150 जण होते आमचे हल्ला करणारे.
किती जण जखमी झाले त्या ह्याच्यात? किती जण जखमी झाले कार्यकर्ते?
आमचे 6 जण जखमी झाले कार्यकर्ते. आणि मंदिरामध्ये छोटे छोटे मुलं पण होते, त्यामुळे आम्हाला काही जास्त हे करता नाही आलं. त्याच्यामुळं आमचे ढोल पण फोडण्यात आले, दगडफेक करण्यात आले आमच्यावर.
मग मूर्तीचं काही विटंबना वगैरे झाली का?
विटंबना झाली, मूर्तीची विटंबना झाली, तुटफूट नाही आली पण विटंबना झाली.
Bureau report, Sudarshan Marathi, Bidkin.